तर मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे केंद्रात. तर आता चाल तर आता जात आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? आशा करतो की सगळे मस्त असाल, आनंदात असाल. तर मित्रांनो फायनली आता टाईम होत आहे चार वाजून तीस मिनटं. तर आता साडेचार झालेले आहेत. जस्ट आम्ही आता चाललो आहे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात, मुरारी नगरी. तर जवळच आहे, लांब नाही जास्त. तर काल जायचं होतं, काल दत्त जयंती होती, बट काही कारणामुळे काल जमलं नाही जायला. खरं तर काल जायला महत्त्व होतं, काल मस्त कार्यक्रम होता तिथं, तुम्हाला पण दाखवला असता. बट आज चाललो आहे, आज महाप्रसाद आहे, त्यामुळे आज महाप्रसादासाठी चाललो आहे. तर चला कुठे जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजचा व्लॉग जो आहे तो इथून सुरू करूया. आमच्या पूर्ण फॅमिली चालली, पूर्ण गँग, इकडे गँग उभी आहे आमची. तर इकडं गाडी चालू आपण आपल्या मा- मागे येते. चला कुठे जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. तर इकडं मम्मी, मामी आणि इकडं पिऊ आहे आपली. पिऊ पण रेडी झाली, पिऊला पण यायचं आहे. तर खुशी आहे
लगेच जाऊन काय थोड्यासाठी तुम्ही म्हणे चारला निघालो, पाच वाजत आले आता.
कशी तोंड करते बाय.
तिला रडून बिडून आलो.
चलो मस्त टोपी बिपी घातली तिला. तिचा स्वेटर बघ कोणत्या कलरचा आहे आणि टोपी बघ कोणत्या कलरची. टू इन वन आहे.
बिगी भाऊ.
चला बाबा लवकर, टाइम झालाय, या लवकर, बिगी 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 या. आले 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 आले. तर आता इथून जस्ट निघालेलो आहे आणि आजी, बाबा, मामी, खुशी आणि मी, तर आम्ही पाच जणी मागे बसले आणि बाकीचे पुढे बसलेले आहेत. जागा कमी आहे. आता चाललोय रस्त्याने. तर चला कुठे जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. आता मी तुम्हाला तिथे गेल्यावर भेटतो केंद्रामध्ये. तर मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे केंद्रात. तर आता चाललोय जस्ट इथून. तर चला आता इथे कुंड वगैरे गेले पाय धुण्यासाठी, बाबांचे पाय धुते, मी धुवून घेतो, स्टँड वगैरे वरती करतो.
अहो माझी पॅन्ट वली झाली ना बाबा, धरा नाही. ए, ठीक आहे बाई.
हे तिला नीट धर.
मला पाय पाय धुऊ दे, माझ्या आधीच पाय खराब झाले.
तर चला इथं पाय वगैरे धुते. तर इथं पाय पुसण्यासाठी पण केलेले, तर पाय वगैरे पुसले. आता जाऊया. तर महाप्रसाद वगैरे सर्व झालेला आहे वाटतं, कार्यक्रम आटोपलेला आहे. तर आम्ही लेट आलो ना. तर मित्रांनो इथं आहे उंबराचं झाड आणि इथे अकरा प्रदक्षिणा माराव्या लागतात. तर जसं की प्रदक्षिणा मारून झाले, तर आता जाऊया जस्ट मंदिरात. तर आता जात आहे मंदिरामध्ये, नाव वगैरे दिले महाराजांच्या समोर. तर आता चाललोय मध्ये. तर बघा दत्त रांगोळी वगैरे काढली. कमेंट करून सांगितली रांगोळी कशी वाटली, ती सुंदर दिसते बघा. या ठिकाणी आपल्या महाराजांचे फोटो वगैरे दिलेले आहे.
सुंदर काढलेलं बघा, मस्त आहे, मस्त आहे बघा. तर मित्रांनो फायनली बघा डेकोरेशन सॉरी म्हणजे काम वगैरे केलं आता मंदिराचं, किती मस्त दिसतं बघा. थोडं झूम कमी करतो मी. हां आता बघा किती सुंदर दिसतंय. म्हणजे आधी हा फोटो वगैरे ना बाहेर ठेवलेला होता, काम चालू जेव्हा होतं ना मंदिराचं तेव्हा आम्ही ऑलरेडी आधी पण आलो होतो केंद्रात, तेव्हा काम चालू होतं. आता एकदम मस्त केलं बघा, एल ई डी वगैरे लावली भरपूर. बघा पूर्ण मंदिर बघा असं. तर मित्रांनो जशी आपली खुशी तुम्ही बघितली ना, तर खुशीच्या वयाचा तेवढा होतो मी तेव्हापासून या केंद्रात येतो. तर आता मस्त इथं काम वगैरे केलं, किती सुंदर दिसतं बघा. इथे बघा वीणा वगैरे ठेवले आहे. जेव्हा कार्यक्रम असतो दत्त जयंतीचा तेव्हा आहे ना इकडं उजव्या साईडला एक आणि डाव्या साईडला एक, म्हणजे जेंट्स आणि लेडीज असतात, तर त्यांना प्रत्येकाला वाजवण्याची संधी मिळते. एकदा मला पण भेटली होती संधी, तर मी पण वाजवत होतो. तर एकदम मस्त एकदम माळी वगैरे लावली. तर चला आता निघूया आता इथून. कसं वाटलं हे कमेंट करून सांगा मला. महाराजांचे केंद्र आणि आत्ता जे काम केलेले किती मस्त आहे ते पण सांगा कसं वाटलं. तर चला आता प्रसाद वगैरे घेऊया, महाप्रसाद वगैरे चला. तर चला आता महाप्रसाद वगैरे घेतला आहे. महाप्रसादाला खिचडी भात आहे आणि त्याच्या खाली दिलं आहे शिरा आहे मस्त. तर दरवर्षी असाच महाप्रसाद असतो, यावर्षी पण तेच आहे. आता इकडं आपले परिवार बसलेले आहे गँग सर्व महाप्रसादाचा लाभ घेत आहे सर्व. तर मी घरी जाऊन खाईल. तर आता इथे सायंकाळच्या आरतीची तयारी करताय, झाड वगैरे मारताय बघा. अजून मंदिरातच आहे आम्ही, गेलेलो नाही. तर इथे गार्डन वगैरे केंद्रामध्ये, तर मग लहान लहान मुलं खेळत आहेत. आता एक अक्षू आणि खुशी पण खेळायला लागली बघा. बाबा त्यांना तर ते बदकावर खेळत आहे. खुशी खुशी अ खुशी, हा अक्षू लहानाची.
तर चला आता टाईम होते पाच वाजून तीस मिनटं, साडेपाच झाले. आता जस्ट निघतो इथून, तर निघूया आता घरी जाऊया. आता महाप्रसादाचा लाभ वगैरे घेतलेला आहे. ह्यांनी प्रसाद बी इथंच खाऊन घेतला, आम्ही घेतलाय घरी आणि लहान भाऊन त्यांना पण न्यायचं आहे ना. चला आता इकडे सर्व बसताय गाडीमध्ये, तर ते निघूया आता इथून. तर आता इथं महाप्रसादाचा लाभ घेत आहे दोघी पण बहिणी. ही खुशी पण खाती आहे, अक्षू पण खाती बघा. झालं खाऊन झालं तुमचं?
आई बांधला बरं का.
अजून ना? हा चालू द्या. तर मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे घरी, इतक्यात पोहोचलो. तर मित्रांनो फायनली आता टाईम होत आहे सहा वाजून पाच मिनटं. तर जस्ट इतक्यात घरी पोहोचलो. तर आता जाऊया वरती. इतक्यातच घरी पोहोचलो बघा, किती वेळ झाला आम्हाला. चार वाजता गेलो, सहा वाजता गेलो, दोन तास लागले आम्हाला, तीन तास सॉरी तीन तास. तर जाऊया वरती, मग भेटतो मी तुम्हाला. तर मित्रांनो आता टाईम होत आहे नऊ वाजून तीस मिनटं. तर आता टाईम झालेला आहे आपला जो ब्लॉग आहे पुरा केलेला तो आता एंड करण्याचा. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल सेट करा, कारण असे व्हिडिओ तुम्हाला इथून पुढे मिळत असतील कायम सकाळी कंप्लीट नऊ वाजता. तर असं असे ठेवतो की आजचा जो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आजचा व्हिडिओ इथं संपवतो. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, sweet dream.